गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर दहशतवाद विरोधी पथकानं पुण्यामध्ये मोठी कारवाई केली आहे. पुण्याच्या कोंढवा परिसरातील बेकायदा कॉल सेंटर्स उद्ध्वस्त करण्यात आलेत आणि या प्रकरणी एकाला ताब्यात सुद्धा घेण्यात आलं असून नौशाद असं या व्यक्तीचं नाव आहे. मागील सहा महिन्यांपासून तो कुटुंबासह या ठिकाणी राहत असल्याची माहिती समोर आली आणि या प्रकरणी पथकाने फ्लॅटच्या मालकाला सुद्धा ताब्यात घेतलाय. आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांनी, पाहूयात.
दहशतवादी पथकाने कोंढव्यात मोठी कारवाई केली आहे. गणेशोत्सवाच्या अगोदर ही सगळी कारवाई झाली आहे. याच एम ए कॉम्प्लेक्समध्ये हे अनधिकृत जे आहे ते कॉलिंग सेंटर चालू होतं. आंतरराष्ट्रीय कॉल्स जे आहेत ते या ठिकाणी येत होते आणि ते जे येणारे कॉल आहेत ते भारतीय यंत्रणेला कळू नये अशी सगळी यंत्रणा जी आहे ती या कॉल सेंटरमध्ये होते. एका बत्तीस वर्षाच्या नौशाद नावाच्या तरुणाला या ठिकाणी दहशतवादी पथकाने ताब्यात घेतलंय आणि याच पहिल्या मजल्यावरती जे आहे ते हे सगळं फ्लॅट होता. एकशे पाच नंबरचा हा फ्लॅट आहे, ज्या फ्लॅटमधून हे जवळपास तीन हजार शंभर कार्ड जे आहेत ते जप्त केलेले आहेत आणि आंतरराष्ट्रीय जे कॉल येत आहेत ते कॉल भारतातल्या police यंत्रणेला, गुप्तचर यंत्रणेला कळू नये अशी सगळी यंत्रणा जी होती ती या व्यक्तीकडे होती आणि हा व्यक्ती सहा महिन्यापासून या घरामध्ये राहत होता. नेमकं हे का राहत होता याचा तपास police करतायत आणि काय करत होता, मात्र ats पथकांना याबद्दल संशय आल्यानंतर त्याने ही कारवाई केलेली आहे आणि अतिशय गुप्त पद्धतीने ही कारवाई करण्यात आलेली होती. काही दिवसापूर्वीच कोंढव्यात इसिसचं कनेक्शन सुद्धा पुढे आलेलं होतं, त्यामुळे Pune police आता सतर्क झाले. स्थानिक स्तरावर तर तपास सुरूच आहे, मात्र ats आणखी सखोल तपास करण्याच्या दृष्टीने ताब्यात घेतलेल्या व्यक्तीकडे तपास करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरेसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.